नमस्कार. Dr Prachee Javadekar म्हणजे पुण्याच्या शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं एक सुपरिचित नाव. त्यांचं Pune-Delhi-Pune हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालंय. त्यांच्या आगळ्या वेगळ्या जीवनप्रवासाची धावती ओळख तुमच्यासाठी. पुस्तकाबद्दल केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी नेमक्या शब्दात अभिप्राय देताना म्हणतात, Dr Prachee Javadekar यांचं Pune-Delhi-Pune हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे डॉक्टर प्राची वहिनी आणि आमचे मित्र आणि सहकारी श्री प्रकाशजी जावडेकर यांच्या सहजीवनाचा प्रवास आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातली माणसं एखाद्या ध्येयानं प्रेरित होऊन लोकसेवेचा मार्ग पत्करतात तेव्हा त्यांची दृष्टी आणि भावना काय असते, सर्वसामान्य माणसांचं आयुष्य जगतानाही त्यांचे अनुभव वेगळे कसे असतात याची प्रचिती देणारं हे पुस्तक संदर्भांनी संपृक्त असून अतिशय ओघवत्या भाषेत लिहिलेलं आहे. हे पुस्तक वाचताना राजकारणात वावरतानाही गृहस्थाश्रम पाळणाऱ्या, संस्कार सांभाळणाऱ्या नेत्याच्या आणि त्याच्या सहचारिणीच्या वाटचालीचं अनोखं दर्शन घडतं.